नमस्कार, आज आपण पाहूया निर्जला एकादशीची माहिती, तिथी, पारणाची वेळ, महत्त्व, व्रतावेळी काय करावे किंवा काय करू नये, कोणत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा, पारणं कसं करावं व व्रताचे काही नियम.
सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जाते. यावेळी एकादशी 18 जूनला आली आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जाते. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो आणि व्रताचा पूर्ण लाभ मिळतो. शुभफल प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत पाळलं जातं. हे व्रत पाण्याविना पाळलं जातं आणि म्हणून सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जाते. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असंही म्हटलं जातं. आता या व्रताची अचूक तारीख, पारणाची वेळ आणि या दिवशी कोणते शुभयोग तयार होत आहेत हे जाणून घेऊया.
ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 17 जून रोजी पहाटे 4:43 वाजता सुरू होऊन 18 जून रोजी सकाळी 7:28 वाजता संपेल. उपवास केव्हा पाळला जाईल? 18 जूनला निर्जला एकादशी व्रताची पारणाची वेळ 19 जून रोजी सकाळी 5:24 ते 7:28च्या दरम्यान पारणाची वेळ असेल. आता आपण पाहूया निर्जला एकादशीला जुळून आलेले हे शुभयोग.
यावेळी निर्जला एकादशीला अनेक शुभयोग तयार झाले आहेत. स्वाती नक्षत्र आणि विशाखा नक्षत्रात मिळून 3 शुभयोग तयार झाले आहेत. याशिवाय या दिवशी रात्री 9:39 पर्यंत दिवसभर शिवयोग राहील. त्यानंतर सिद्धयोग तयार होईल. या सिद्धयोगाचं व्रत केल्याने घरामध्ये धनसंपत्ती वाढते असे मानले जाते. याशिवाय दुपारी 3:56 ते दुसऱ्या दिवशी पहाटे 5:24 पर्यंत त्रिपुष्कर योग तयार होईल. या शुभयोगामध्ये निर्जला एकादशीचे व्रत केल्याने भरपूर पुण्य प्राप्त होते असे म्हटले जाते.
निर्जला एकादशी व्रताचे महत्त्व. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. ह्याचसोबत घरात सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटाने त्रस्त असलेल्यांसाठी निर्जला एकादशीचे व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्तीत वाढ होते. या एकादशीच्या दिवशी काय करावे व काय करू नये हे पाहूया. माता लक्ष्मी आणि श्री विष्णू यांची विधिवत पूजा करावी. कुंडलीत पितृदोष असेल तर पाणी दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी पाणी, सरबत, पिवळे वस्त्र, विशेष म्हणजे चप्पल दान करणे महत्त्वाचं मानलं जातं. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावून 11 प्रदक्षिणा घालाव्या. उपवास करत असाल तर ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप नक्कीच करावा. निर्जला एकादशीच्या दिवशी गाय, कुत्रा किंवा कावळा यांना अन्नदान करणे अतिशय फलदायी असते. काय करू नये हे पाहूया. अपशब्द टाळावे. जेवणात भात खाऊ नये. ब्राह्मणाला दान दिल्याशिवाय परत पाठवू नये. व्रत पाळणाऱ्या लोकांनी दुपारी झोपू नये. तुळशीच्या रोपाला पाणी टाकू नये, कारण तुळशीचे सुद्धा हे व्रत असते असे मानले जाते. साधारणपणे कोणता नैवेद्य अर्पण करावा हे पाहूया. पिवळ्या रंगाची मिठाई किंवा केळी अर्पण करणे फलदायी ठरते. साबुदाण्याची खीर लक्ष्मीनारायणास अर्पण करावे, त्याने ग्रहदोषापासून मुक्ती मिळू शकते. शिवाय हा नैवेद्य अर्पण केल्याने मन शांत राहते आणि माता लक्ष्मीलाही ही खीर प्रिय आहे असे म्हणतात. पारणं कसे करावे?
शुभमुहूर्तावरच व्रताचे पारणे करावे. व्रत सोडण्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नानादी कर्मे उरकून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. व्रत करणाऱ्याने व्रत सोडण्यापूर्वी श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप नक्की करावा. त्यानंतर क्षमा याचना करावी. द्वादशीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करून भगवान श्री विष्णूचे आराधना केल्यावर उपवास सोडावा. द्वादशी व्रत सोडल्यानंतर भोजनात पहिला भातच खावा, त्यानंतर इतर पदार्थ खावे. उपवास सोडल्यानंतर तांदूळ दक्षिणा दान करावे की व्रत पूर्ण होते असे म्हटले जाते.
नियम.
निर्जला एकादशीचे व्रत हे अन्न पाण्याशिवाय करतात. यात पाणी अजिबात पित नाहीत, म्हणून त्याला निर्जला एकादशी असे म्हणतात. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर हा उत्सव साजरा केला जातो. द्वादशी तिथी संपण्यापूर्वी हे व्रत सोडणे आवश्यक असते. जर द्वादशी तिथी सूर्योदयापूर्वी संपणार असेल तर सूर्योदयानंतर व्रत सोडावे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.